12 गडी या ठिकाणी संगती बरोबर जाणार आहेत. घ्या गाड्या सुटायला.
दोन सुटला या मैदानातला, दोन मधला एक बाद झाला. राहिलेल्या 5 जणात लढत चालू आहे.
कोण होतो या ठिकाणी सीमेला पात्र? सुंदर अशी तिघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय लढत? परंतु अनुभवी कामी आला का? गड क्रमांक 2 चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी रामेश्वर बजरंग कुमारी वेदिका शिवराज तळेकर विंग या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या बालूवर शापूरकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. गॅसला मागे 3 लावून घ्यायचा आहे. सुमित, त्या आदत 9चं बघ एकदा काय ते येतात का, नाहीतर तो कॅन्सल करेल. त्यातला 2 नंबरला कोण उतरलाय बघा.